हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला, आज मी एक ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, तेच तुमच्याशी शेअर करत आहे. तर मी ऑनलाईन मिशोवरून हे असे सुरी मागवलेले आहेत आणि किती छान आहेत बघा ना, प्रिंटेड आहेत असे. आणि मला खूप दिवसापासून इच्छा होती मागवायची, पण मागे ना खूपच किमती होत्या, तीनशे साडेतीनशे रुपये अशा काहीतरी किमती होत्या. आणि आता मागे ऑफर असल्यामुळे हा मला एकशे बासष्टला का एकशे साठला काहीतरी तीन मिळालेले आहेत आणि मी लगेच घेतले त्या आणि खूपच छान आहेत बरं का. तर आता मी इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत आहे. आज आम्ही तिघंच मायलेकं असल्यामुळे आज shortcutच असा स्वयंपाक बनणार होता आणि ते आज ना घरीच थांबणार होते, म्हणजे गावी सासू सासऱ्यांकडे थांबणार होते. त्यामुळे म्हटलं आज चला shortcutच स्वयंपाक बनवू. आणि ते घरी नसले की आमचा अशाच प्रकारे shortcut स्वयंपाक असतो बरं का. कारण मुलांनाही जास्त खायला लागतं असं नाही आणि त्यांना पोळी भाजी पाहिजेच असं नाही, आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ केला की ते पोटभर जेवतात. आणि म्हणूनच इथं मी तयारी चालू आहे. आणि मी आज ना shortcutमध्ये असं वरण चकोल्या बनवणार होती. म्हणजे ते घरी नसले की आमचा ठरलेला मेनू असतो बरं का हा. म्हणजे आम्हाला तिघांनाही हा खूप पदार्थ आवडतो. म्हणजे कसं चपातीही करायची गरज पडत नाही आणि चपातीही खाल्ली जाते आणि थोडासा भात असा मी करते आणि हा पटकन shortcut होणारा पर्याय असतो बरं का. आणि ते नसले की आम्ही शक्यतो हाच पदार्थ जास्त बनवला जातो आणि मुलांनाही खूप आवडतो. आणि इकडे मागे ना गुड्डू काहीतरी सांगत होती शाळेतल्या गोष्टी आणि तेच माझं ऐकणं चाललं होतं आणि काहीतरी सांगणं चाललं होतं. आणि आमच्या दोघींच्या अशाच गप्पा असतात बरं का. म्हणजे आम्ही शक्यतो जवळपास सगळ्याच गोष्टी एकमेकींना शेअर करतो. आणि इथं माझं आता पीठ भिजवून झालेलं आहे. चला आता नवीन सुरीनं कट करून बघते आणि काय एक्सपिरियन्स आहे तो तुमच्याबरोबर शे शेअर करते. आणि तुम्ही इथं माझ्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघ बघतच आहात. इतकी स्मूथली सुरी चालते ना आणि इझिली कट होतं बरं का, म्हणजे त्याला खूप धार आहे. आणि टॅमॅटो कट तर इझिली होतं म्हटल्यावर इतर गोष्टी तर सहज कट होतील, कारण माझी जुनी सुरी होती त्याच्याने टॅमॅटो कट करता यायचंच नाही, म्हणजे बारीक असा कट होतच नव्हता बरं का. किती ट्राय करायची पण काय व्हायचं नाही, धार लावून बघितली तरी पण असं म्हणावं तसं स्मू स्मूथली कट होतच नाही. तुम्ही बघू शकता किती पटपट कट होत आहे इथं टॅमॅटो. आणि अशा काही युनिक गोष्टी असल्या की ते लगेच ट्राय करायलासुद्धा, म्हणजे कधी एकदा ट्राय करेल आणि त्याचा आनंद घेईन असं होऊन जातं. आणि इथं तुम्ही बघू शकता किती बारीक असा टॅमॅटो कट झालेला आहे. आणि तुम्हाला घ्यायची असली तर नक्की घ्या, खरंच छान आहे बरं का.
आता इथे मी वरण चकोल्या बनवत असल्यामुळे ना मी त्याचीच प्रिपरेशन करत होती. म्हणजे टॅमॅटो कट करून घेते, आता कांदा कट करून घेते आणि चला करते तुमच्याशी रेसिपी शेअर. आता मी इकडे एका साईडला कढीपत्ता लावलेला आहे आणि तेच आणण्यासाठी मी चाललेली आहे. आता अंधारात तरी तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत नाही, पण ना असा एक लावलेला आहे झाड, छोटंसंच आहे पण आपल्या रोजच्या वापरापुरतं कढीपत्ता असतो. पण त्यालाही काय झालं आहे काय माहीत, थोडासा असं काहीतरी पानं थोडीशी पिवळी पडलेली आहेत. आता माझा इकडे स्वयंपाक चालला होता आणि मुलांचं संध्याकाळी देवपूजा चालली होती. तर तुम्ही ऐका काय चाललंय त्यांचं.
अरे जा दम धर, मम्मी सांगायला जा दम धर. नववे भालचंद्रांच, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा संज्ञा म्हणे नर. विघ्न भीती नसे ज्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थीला मिळे पुत्रा, मोक्षार्थीला मिळे बुद्धी. जपेत गणपती स्तोत्र सहा मासात एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. श्री नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र. श्रीधराने मराठीत पटण्यात अनुवाद दिले. इति श्री संकटनाशनम श्री गणेश स्तोत्र संपूर्ण. आता माझं.
अशी संध्याकाळची देवपूजा कधी तर मनात आलं तर गुड्डू स्तोत्र म्हणते आणि वेद तर रोज त्याला दिवा आणि अगरबत्ती लावायचा असतो आणि करतात क संध्याकाळची देवपूजा असं म्हणजे रोज करतात असं नाही, पण गुड्डू म्हणते मनात आलं की मग तिचं गणपती स्तोत्र म्हणते आणि तिला ते पूर्ण पाठही आहे आणि छान वाटतं संध्याकाळचं असं ऐकायला. आणि आता इथं मी तेलात मस्त कांदा आणि टॅमॅटो फ्राय करायला टाकलेला आहे आणि एकदम छान असा मऊसूत झाला की तेव्हा मग मी वरणाला त्यातच फोडणी देते.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य जवळ ठेवायचं. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आणि मी इथं आता भाजलेल्या टॅमॅटोत आणि कांद्यातच मिरची हळद टाकून घेतलेले आहे. आणि मीठ मी अगोदरच टाकलं होतं, म्हणजे टॅमॅटो आणि कांदा पटकन भाजला जावा म्हणून मी अगोदरच त्यात टाकलं होतं. आणि इथं मस्तपैकी अशी वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. आता वरणाला तर उकळी येतच आहे आणि त्यात माझी एक बॅच टाकून झालेली आहे चकोल्यांची. आता दुसरीही बॅच करत आहे. आणि मी असे एकसारखे असे काप करून घेतलेले आहे. आणि असे मी पास्ता टाईपच लांब लांब ठेवते बरं का, म्हणजे असे एकदम बारीक चौकोनी टाईप करत नाही, मी असेच बनवते, म्हणजे खायलासुद्धा इझी होतं. आणि मी जास्त घट्टही बनवत नाही, कारण भाताबरोबरही वरण खाता यावं म्हणून मी अशा टाईपचं बनवते. आणि तुम्ही कसं बनवता हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथं वरण चकोल्या शिजत आहेत तोपर्यंत किचन ओटा साफ करून घ्यावा असं म्हणून मी इथं किचन ओटा साफ करते. म्हणजे जिथल्या तिथं पटकन वस्तू ठेवून दिल्या म्हणजे जेवतानाही टेन्शन राहत नाही आवरायचं आहे असं. आणि नंतर भांडे झाले की आपलं कामच झालं. आणि कशा झाल्यात वरण चकोल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बाय.